Simple recipes with Gauri सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण कांद्याच्या पातीची वडी बनवणार आहोत. याच्या आधी आपण कांद्याच्या पातीपासून झुणका बनवला होता. तर सुरुवात करूया रेसिपीला. कांद्याच्या पातीचा जो कांदा असतो तो मी चिरून घेतलेला आहे आणि आता कांद्याची पात सुद्धा चिरून घेतली आहे. यामध्ये मीठ, हळद, मिरची पावडर, गरम मसाला, धणे जिरे पावडर, एक चमचाभर ओवा हातावरती घेऊन तो छान चोळून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान येतो. नसेल आवडत तर नाही घातलात तरी हरकत नाही, पण चव खूप छान येते. आता हे सगळं मिश्रण छान कुस्करून घ्यायचं आहे. कांदा आणि पातीला सगळे मसाले व्यवस्थित लागले जातील अशा प्रकारे हे एकजीव आपल्याला करून घ्यायचं आहे. आता यामध्ये सुरुवातीला मी ते वाटीभर बेसन घेतलेलं आहे. जसं मावेल तसं बेसन यामध्ये मी ॲड करणार आहे. सुरुवातीला पाऊण वाटी बेसन घेतलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं आपल्याला जसं आपल्याला हवे असेल, जसं घट्ट पातळ हवे असेल तसं बेसन ॲड करून थोडं पाणी घेऊन हातावरती आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. कांद्याच्या पातीच्या हिशोबाने तुम्ही बेसनाचं प्रमाण घेऊ शकता. आता माझ्याकडे वाटीभर कांद्याची पात होती, त्याच्यासाठी मला पाऊण वाटी इतकं बेसन लागलं आहे. मीठ आणि हळद वगैरे चुरून घेतल्यामुळे त्याला ऑलरेडी पाणी सुटलं होतं, त्यामुळे पाणी मला फार कमी लागलं आणि या पद्धतीने मी हे भिजवून घेतलं आहे. तवा गरम करायला ठेवला होता, तर त्यावर चमचाभर तेल घालून सगळीकडे छान पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे वडी तव्याला चिकटत नाही. आता मी इथे 2 वड्या थापणार आहे, त्यामुळे हातात त्याचे 2 गोळे करून घेतलेले आहेत आणि एक गोळा आपल्याला तवा अगदी जास्त गरम जेव्हा नसतो तेव्हाच ही वडी थापायची आहे हाताने, म्हणजे चटके लागत नाही. तुम्हाला जर एकच मोठी बनवायची असेल वडी तर एक सुद्धा तुम्ही बनवू शकता. तर मी इथे अशा 2 वड्या करून घेतलेल्या आहेत. एका वेळेला 3 वड्या तव्यावरती आरामात बसतात. तेल सगळीकडे छान पसरवून तव्याला आपल्याला कडेकडेने ह्या शेकून घ्यायच्या आहेत. जर हात सगळीकडे लागत नसेल तर थोडा वेळ थोडा वेळ तवा असा सरकवून ह्या वड्या छान आपल्याला शेकून घ्यायच्या आहेत. एक 2 मिनिटानंतर आता वरती तुम्ही बघू शकताय की ह्या छान सुकलेल्या आहेत. वरती पुन्हा एक चमचाभर तेल दोन्ही वड्यांवरती घातलेलं आहे आणि कालथ्याच्या साहाय्याने आपल्याला पलटी करून घ्यायच्या आहेत आणि दोन्ही बाजूनी छान अशा खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता किती छान रंगावरती ह्या भाजल्या जात आहेत. झाकण वगैरे ठेवायची काही गरज लागत नाही. 2 मिनिटांमध्ये, 2 ते 3 मिनिटात एक बाजू छान खरपूस अशी तयार होते. वड्या पलटी केल्यानंतर पुन्हा आपल्याला बाजूने एक चमचाभर तेल सोडायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटं मंद किंवा मीडियम फ्लेमवरती या वड्या शिजून द्यायच्या आहेत.
तसंच पुन्हा आपल्याला तवा थोड्या वेळाने हलवून असं आपल्याला सगळ्या बाजूने छान शेक बसेल अशा या वड्या भाजून घ्यायच्या आहेत. एक 2 ते 3 मिनिटांमध्येच दुसरी बाजू सुद्धा छान अशी खरपूस भाजून तयार होते. तुम्हाला दुसरी बाजू सुद्धा पलटी करून दाखवते. तुम्ही बघू शकताय दोन्ही साईडून या वड्या छान अशा तयार झालेल्या आहेत. तर हा वेगळा प्रकार नक्की ट्राय करून बघा. खूप छान चव याची लागते आणि कोणाला कळत सुद्धा नाही की हे कांद्याच्या पातीपासून बनवलेलं आहे. तोंडी लावण्यासाठी किंवा भाकरीबरोबर, चपातीबरोबर, अगदी वरण भाताबरोबर सुद्धा या वड्या खूप छान लागतात. जे कांद्याची पात खात नाहीत त्यांच्यासाठी हा प्रकार एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी simple recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.